नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज जात आहे माझ्या मा आम्ही सावंतवाडीत पोचलो. हे बघा, हे बस स्टँड आहे सावंतवाडीचा. तर मित्रांनो, मी आता नाश्ता करू गेलो इथं हॉटेलमध्ये.
A few moments later.
मित्रांनो, आमका पंटर गावलो हा अंधाऱ्यांचो. तर आता मार्केटात घेऊन जाता, खडे व्हरता बघूया. तर मार्केटात इलो, उतारा खूप मोठो आहे सर. मित्रांनो, आम्ही आता कॉम्प्लेक्सात फिरा गेलो. विघ्नेश सावंतवाडी फिरायचलो म्हणता पुरी. माका माका बेगीन जावचा आता आंबोले ते फिरतलो आणि जातलो. तर भाजी मार्केटात इलो, आता हैसून आम्ही बाहेर पडतो. मित्रांनो, कॉम्प्लेक्सात घेऊन आम्ही काही घेऊक नाही, पण फिरान गेलो मस्त. आता खडे दुसऱ्या दुकानात स्क्रीन गार्ड घालूचा आम्हा तुका.
हो.
आता आम्ही स्क्रीन गार्ड घालू जातो मोबाईल शॉपीत. चला, हे फंटर सायकलिंग फिरतो. मित्रांनो, आम्ही आता स्क्रीन गार्ड घालतो. विघ्नेश इलो हा. किती रुपये?
एकशे वीस.
एकशे वीस.
कडे अशी ब्लॅक लाईन येत.
मॅटवाला. मित्रांनो, स्क्रीन गार्ड घालून झाला काय भेटा या.
Two thousand years later.
मित्रांनो, स्क्रीन गार्ड घालून झाला. बघा आता कसं फोन दिसता, आधी फुटको होतो. तर मित्रांनो, आता आम्ही जातो खरा मार्केट फिरान झाला.
तो
कोण बरे त्यांचं काय आयुष्य, त्यांचं आपण काय
चला, tata bye bye. Tata bye bye.
बॅगे बिगे घेतोस तर घे. दमले मेले चढाव. मित्र, आर पी डीची पोरं चलतो पुढे.
क्लासेस मध्ये
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
तर आता आम्ही बस स्टँडवर जातो.
ग्रॅज्युएशन करून
विघ्नेश जातलो सांगेली खडे सांगेली का होतो मा.
हो, सांगितलं.
आता तो सांगेलीक जातलो, मी आंबोलेक जातलो. आणि काय म्हणतो बरा बाकी?
आणि होय.
एकदम सिरियस जाऊन बोला नको, नॉर्मली बोल सगळं काय तर होय होय होय.
अरे, मी पहिल्यांदा करतोय व्हिडिओ.
आम्ही नाश्ता केलाय मित्रांनो.
आणि माका उपाशी घेऊन येता.
परत चाललो. उपाशी उपाशी आणि स्क्रीन गार्ड घातलं दा थोडा आला.
पण पण
मित्रांनो आता उसाचा रस खातो आम्ही. विघ्नेश आणि मी. मित्रांनो दोन ग्लासा रस घेतलो आम्ही. विघ्नेश पण आई बाबा फोनावर बोलता. मित्रांनो आता उसाचा रस खातो, तुम्ही पण या खाव. हे बघा भारी बनवले यार. मित्रांनो गाडी लागली आहे माझी आंबोली, आता मी जातोय.
Hey, y'all, come look at this.
काय करता बारावीचं पोर आणि मोबाईलच बघा काय करता. हा बघा काय करतो रे.
पचास बार बोले हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए वाई एस बनो और देश को संभालो.
मित्रांनो आता मी पोचलोय आंबोलीत, आता मामाकडे जातोय. चला तर मग डायरेक्ट आता रूमवर भेटाय. मित्रांनो आता रूमवर पोचलोय आता जे. तर मित्रांनो तुमका व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा आणि आमचे व्हिडिओ मराठीत होऊ दे की मालवणीत होऊ दे या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटाया अशाच एका नवीन व्हिडिओ.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए.